त्यावेळेला मी जेव्हा लहान होते ना, तेव्हा मला कळतच नव्हतं माझ्याबरोबर काय होतं. टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला कळतच नव्हतं की माझ्याबरोबर चांगलं होतंय की वाईट होतंय. In fact at that time I was at the peak of my career.
Yes.
त्यामुळे मी म्हणजे सकाळी उठायचे, मी शूटवर जायचे, घरी यायचे, जे काय फेस करायचं ते फेस करायचे, झोपायचे. झोपायचे पण नाही, कितीतरी रात्री मी झोपलेच नाही आहे. परत तशीच उठायचे, सेटवर जायचे, परत घरी यायचे आणि तेच फेस करायचे. सो मला माहीतच नव्हतं माझ्याबरोबर काय होतंय. माझं एक ते असं एक सायकल असते ना एक, हां, ती अशी लूपमध्ये होती.
Loop.
But one day what happened is की मी शूटवर गेले ना, तर माझ्यापेक्षा जास्त काळजी ती पूर्ण सेटला झाली, कारण because I was not able to sit. इकडे हेअरड्रेसर हात धरून माझी बसली होती अशी की ही सरळ बसावी बाबा, ही पडते खाली. सो तेव्हा त्यांनी माझ्या मम्मीला फोन केला होता and they said that you have to come here आत्ता आणि बघायला पाहिजे तुमची मुलगी काय करते ते. तेव्हा माझी मम्मी आली आणि माझी मम्मी बोलली की मी तुला परत घरी घेऊन जाते, because मी अशी पडायचे खाली. माझे सीन्स उभ्या उभ्या करायचे नाही, कारण मला उभं राहता येत नव्हतं. ते हेअरड्रेसर अशी हात पकडून बसायची माझी, एक असा इथे हात असायचा आणि मी अशी इकडे डायलॉग बोलायचे आणि तिने हात सोडला की मी पडून जायचे खाली असे. सो तो एक that was the worst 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 of the worst times. मग तेव्हा माझी मम्मी मला घरी घेऊन गेली होती. आणि त्याच्यानंतर मग, कारण सी, आई वडील म्हणजे स्पेशली आई, तिच्याकडनं काही चुकत नाही. चुकत नाही म्हणजे she can't miss anything. तिला बरोबर सगळ्या गोष्टी कळतात, तिला बरोबर सगळ्या गोष्टी दिसतात, even if you say it or you don't say it.
You don't say. बरोबर.
So ते तसं झालं. तर डाऊन्समध्ये ऑब्व्हियसली माझी फॅमिली माझा खूप मोठा सपोर्ट होती. माझी बहीण आहे ती, she is more like a friend to me than a sister. तर दॅट्स, नाहीतर मला, मी सिरियसली कधी कधी बोलते की मला नाही वाटत की आज मी या खुर्चीवर बसले असते, माझं नाव कुठेतरी स्वर्गवासीय झालं राहिलं असतं.
हो.
It was that terrible.
I know, I know, I know. And I have seen that, I have witnessed that. आणि आत्ता मागे वळून बघताना तुला ती स्नेहा आणि आत्ताच्या स्नेहामध्ये काय मेजर फरक जाणवतो?
खूप फरक आहे, <laughs> खूप जास्त फरक आहे.
हां?
म्हणजे ऑब्व्हियसली त्यावेळेला तर मला काही कळत नव्हतं, बट तेव्हा ना मी थोडीशी तशी होते की माझ्याबरोबर हे सगळं होतंय, you know. But आता तशी नाही आहे. माझ्याबरोबर काही चुकीचं होत असेल ना, तर मी बघेन की हे चुकीचं होतंय and then I point it out and I take care of it.
Take a stand.
तेव्हा अशी नव्हते मी, कारण तेव्हा मला असं वाटायचं की अच्छा, हीच लाईफ आहे, असंच असतं, हेच होतं.
हं. हं, हं.
आता नाही होत तसं. आता अजिबातच होत नाही. And I have become so strong after that, so strong. कारण लोक मला विचारतात, तू आता अशी कशी? मी म्हटलं, जर ते झालं नसतं तर मी आता स्ट्रॉंगच नसते.
Exactly. Exactly.
How can you say that अरे तुला नाही वाटत का रिग्रेट झाले? म्हटलं नाही, कुठेच रिग्रेट नाही आहे, कुठेच गिल्ट नाही आहे, कुठेच असं वाटत नाही की आपल्याबरोबर चुकीचं झालं. झालं, maybe that was my destiny, maybe that was my karma, some past life karmas I must have carried forward.
Absolutely.
आणि आता ते माझ्याबरोबर झालं, ठीक आहे झालं, but I have become strong now. And then I truly believed in God's will, I truly believed in God's power.
Exactly.
कारण त्याच्यानंतर जी व्यक्ती तुमच्यावरती अत्याचार करते ना, ती व्यक्ती काही सुखी राहत नाही.
बरोबर.
सो ते मी बघितलं माझ्या डोळ्यांनी, without me complaining to anyone, without me telling to God की माझ्याबरोबर असं का झालं.
हं.
कधीच मी असं कधीच नाही बोलले, कधीच नाही केलं असं. मला असं वाटायचं की हेच माझं आयुष्य आहे, मला असं वाटायचं की हेच हे झालं. बट देव असतो ना स्ट्रॉंगली, हे मला तेव्हा कळलं होतं की देवाची कृपा आणि देवाची दृष्टी किती स्ट्रॉंग असते हे आपल्याला दिसून येत नाही, ते आपल्याला कळतं, प्रॉपर प्रॉपर कळतं तुम्हाला, इथून आणि इथून सगळीकडून दिसतं ते की अच्छा.
आहे. हं, हं, हं.
तेव्हा नाही दिसत ते, जेव्हा होत असतं तेव्हा वेळ यावी लागते.
बरोबर. वेळ यावी लागते.